हे बेलं टाकलं होतं.
अय कामल्या.
काय रे?
काय करीत हो?
गंठ्या चिंचा पाडितो भैया.
चिंचा कशाला?
मागव हे दगड पडन. चिंचा खायला म्हणजे खायला लागत येतन.
चिंचा खातो काय तू?
मग.
कमून?
अरे मी नाही.
मग?
चिंचा काही गडे माणसं खात्यात काय?
मग कोण खात?
मुली खात्यात.
अरे पण ते नको देऊ मुलीला चिंचा. शाळेत तिचं दप्तर तपासलं आणि त्या चिचा आणि चिचोके निघलेत, गुरुजी हाणायच नाही तिला.
अरे ती शाळेत नाही जात गंठन.
मग?
कॉलेजला जाती.
मग कॉलेजला दप्तर तपासलं, कॉलेजला मास्तर नसतात का आणायला?
अरे ते कॉलेजला कशाला घेऊन जाईन? एकतर कॉलेजला सॅक दप्तर नाही नेत. एखादी वहिनी नेली तरी चालतं, ती घरीच खाईन.
कोण पण?
आता तुला सगळं सांगत बसायचं का?
सांग ना राव.
अरे ते आहे ते आपल्या गावातली एक जण, ती नाही का साक्षी, त्या प्रेम त्यांच्याकडे गल्लीत राहते पाठी माग बघ.
कोण?
साक्षी.
अक्षी.
आक्षी नाही रे, साक्षी.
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 आणि तिला कमून खायचं चिंचा?
अरे तिला वाटत खाऊशी.
का बरं?
ती गरोदर आहे ना.
हा का?
हा.
मग दे माझ्याकडं, मी तिकडं चाललोय, मी जाता आता तिच्या देतो चिंचा. आणि ती नसेल ना घरी, तिचे आई बाप कोणी असेल त्यांना देतो.
गंठे, तू जातो का? मी जाईन तिकडे जाणार आहे, मी देईन, मी देईन, तू नको काळजी करू हा?
देतो ना मी.
कशाला? मी देईन ना.
अरे तुझं हेलपाटा वाचन, बाकी काही नाही.
काही नाही, काही नाही, मी माझा आणीन आणि देईन, तिला देईन.
मग तिला चिंचा कमून का हवेस वाटतं? ती गरोदर आहे म्हणून. हा, पण तिचं लग्न नाही झालं, कसं काय ती गरोदर मग?
अरे मी डॅडी बनणार है भाई, मैं उसके बच्चों का पापा बनने वाला हूँ.
हाँ व्हय?
अंकल, समझ मेरी बात. म्हणून तिला चिंचा चालवल्यात.
चालतं. अरे इकडं पेरू आहेत, बोर आहेत, ते पण न्यायचे.
पण तिला चिंचाच खाऊशी वाटतात, ह्या दिवसांमध्ये चिंचा आवडतात गंठन.
जाऊ का मग?
हा जा, लगेच जा, थांबू नको, लगेच जा. शायला आपल्या गावात काय येड्यांची काय कमी नाही हो. शायला.
अरे बाय भाऊ.
हो.
आज आहे ना आपल्या गावात सैराट होणार आहे.
सैराट?
हा.
काय तिकीट आहे?
तिकीट नाही आहे.
मग?
फुकाट.
फुकाट आहे?
हा.
मग काय पडद्यावर आहे का कसं आहे?
तसं नाही, खरा खरा सैराट होणार आहे, खरा खरा.
खरा खरा सैराट?
कमला आहे ना, संध्याकाळी 7 वाजता गाव सोडून पळून जाणार आहे.
हा. पळून जाणार आहे भाई?
हा.
आईला त्याच्या बापानी रेटला असेल म्हणूनच पळून जाईन ते हो.
बापान नाही रेटलं.
मग?
कमल्या एका पोरीला घेऊन पळून जाणार आहे, सैराट पिक्चर वाणी.
पोरीला घेऊन पळून जाणार?
हा.
आणि कोण आहे पोरगी?
आणि ती पोरगी आहे ना गरोदर आहे.
अयो.
आणि कमल्या उस बच्चे का पापा बनने वाला आहे.
बाबा बाबा, मग आता?
आता पळून जाणार आहे संध्याकाळी 7 वाजताची गाडीचं रिझर्वेशन आहे.
पोरगी कोण आहे?
पोरगी ना ती ही, नक्षी.
नक्षी?
हा.
नाही यार, नक्षी कुठं नाव असतंय का?
नीट आठव.
बक्षी बक्षी.
बक्षी कुठं नाव असतं रे? नक्षी बक्षी काही काढी तो आपलं. जरा नीट आठव आणि सांग मला.
काय सांगितलं होतं राव तिने? साक्षी.
साक्षी होय?
हा.
असं म्हण ना मग.
ती नाही का प्रेमच्या घरात पुढं राहती?
हा.
ती साक्षी.
अयो आईला अवघड काम आहे रे बाबा आता यायचं.
हा, कुणाला सांगू नका.
नाही, मी कशाला सांगू बाबा कोणाला?
दोघं बी एकदम चुप चुप.
हा आता ना, आता लय बे डेंजर होणार आहे आता. आता नीट दोपटिणार त्याला त्याचा बाप आता.
हा, नाही, त्याच्यामुळे तर पळून चालली ती.
हा अयो.
पळून जाऊन तिकडे लांब जाऊन लग्न करणार रजिस्टर.
रजिस्टर लग्न?
हा.
आईला अवघड होणार आहे बाबा आता.
जाऊ का मग?
हा ये.
सांगू नका कोणाला.
नाही नाही, अजिबात नाही, कोणाला नाही सांगत. आईला.
नगरला जायचं हे काम आहे थोडं. हा हा, नाही नाही, येतो थोड्या वेळ, जेवण आलो मी तिकडं.
अय.
काय?
कुठं चालला काय पाण्यावानी?
कुठं चाललो? नगरला चाललो, काम आहे थोडं.
नगरला चाललाय?
हा.
मग जाय नगरला. अगोदर ते काय झालंय ते कुठं निस्तारे आधी.
काय झालं?
तुला काहीच माहित नाही?
नाही माहित, तुम्ही सांगता तेव्हा माहित होईल ना. काय झालं काय?
तू ते दोस्त कमल्या.
हा हा, कामले.
आणि ते कोणी ती पाहुणी ती ते उक्षी का साक्षी का मी नाही. हा तुला माहित नाही काही?
साक्षी, तिचं काय? माहित नाही म्हणतो तुम्ही, विचार झालं काय ते सांगा पहिलं.
अरे येड्या, त्याचं आणि त्याच्या दोघांचं काहीतरी लफडे. आई अरे मला गंठ्याने सांगितलंय.
लफडे? घंटे सांगितलं तुम्हाला?
हा, आणि आज उद्या सकाळी ते पळून जाणार इथं.
पळून काय जाते ते?
अरे गरोदर तयार झाली, त्याच्यामुळे ते तिला घेऊन पळून चाललं.
खरोदर झाली?
हा, त्याच्या कुठाने माहिती आहे का तुला? ते कर तू काहीतरी बंदोबस्त कर ना, आडेव त्यांना.
आईला त्याची आठव नाही, मी ते कमले सोडणार नाही आता.
हा, ते तुपला तू बघ, माझं काम आहे सांगायचं. मला गंठ्याने सांगितलं म्हणून मी तुला सांगतोय, सकाळपासून बघतोय तुला मी.
बाळूभाऊ तुम्ही गावातलेच बरं का, हे बाहेर जाता कुठं कामाला, मी शेवट सांगतो तुम्हाला पण.
अरे मला काय करायचं बाहेर सांगून, एक तू भेटला म्हणून तुला सांगतोय मी.
चला बघतो मी काय करायचं काय ते कमल्याचं.
हा बघ जा.
जा तुम्ही. शाहायला कमल्याची. अय, अय, शाने कुठं चालला रे?
होय होय, काय रे?
हा? तुला माहित भावकी सापडली काय?
ओय ओय, कशाला?
माहित नातेवाईक सापडली तुला?
अय प्रेम आहे, काय झालं ते तर सांग ना.
काय झालं म्हणजे काय? तू नाही नाही नाही, अंगाला हात लावायचा.
हे काय दांडके बिंडके? अय बा, तू कस काय मार राहिला तुम्हाला? काय
तू साक्षी नावाने काय बदनामी सुरू केली बाहेर?
तू मारलं का?
हा? साक्षी नावाने काय बदनामी सुरू केली बाहेर?
अरे ए कोण साक्षी आहे मला का?
हा, ती सोप पळून चालला आणि हे चाललं ते चाललं, लपडं चालू आहे. हा, काय उद्योग लावले तर तू?
ए कोण म्हणलं तुला हे? अरे ते
तुला शेवट सांगतोय कमले, शेवट. परत जर नादी लागला ना थोबडीवर ठेसून काढीन तुया.
अरे अडा आहे का तुला काय समजत का?
थांब रे.
अरे अरे गुडघा घालची रे.
तू आहे ना, सांगता नाही का रे? हा?
ए, काय आलंय काय आलंय काय आलंय काय आलंय काय आलंय
मला नाते होत्यात. हा,
काय
काय झालंय काय झालंय?
सुधारायचं बरं काही तुला सांगत तुला.
थांब रे, थांब. काय झालंय काय आलंय? कशा भांडत आले? काय झालंय?
याने कसं मला तू मग
ए,
ए
हा? काटन
पाहिलं कळतं काय शान आहे?
अरे थांब ना.
ऐकून तर घे.
हा?
अरे झालंय काय? तुम्ही भांडण चाललेत कशाहून?
मारू राहिलं मग ते काय सांगा ना, काय डायरेक्ट मारू राहिले.
काय झालं म्हणजे काय?
खाली बस, खाली बस, खाली बस.
माया नात्यातल्या पोरी चौ घाल राहिले माहिती का? हा?
एक मिनिट, एक मिनिट, जरा थांब ना.
ओरडू नको.
ए तुझं शान आहे ना रे, गप ना.
शिस्तीत शिस्तीत जा.
काय झालं? काय काय झालं कमल्या?
आता त्यांना दुसरं काय आलं मला काय माहिती?
काय झालं सांग.
काय झालं म्हणजे?
शिस्तीत सांग, हळूहळू सांग.
आमच्या नात्याला ती वर साक्षी नाही राहत का?
हा.
ते साक्षीविषयी कोणतरी याला सांग नाही का बोबाटा केला गावात की असं तिचं लफडं आहे आणि ह्यो खुशाल खोटं बोल राहिला. लोक खोटं बोलते का? आणि जरी खोटं बोलतोय नाही नाही ह्यो जरी खोटं बोलतोय याला तिचं नाव सापडलं.
झालं तुझं बोलून.
हा?
मला एक सांग कमले, तू जन साक्षी लपडे का मला सांग.
अहो नाही सरपंच, आता योग गंठ्या मला तिथं मागाशी भेटला होता. मी चिंचा तोडताना तो मला लय बोर करत होता. मग मी त्याला बोलता बोलता चेष्टेने काहीतरी बोललो मी, तर साक्षीचं नाव आलं.
काय बोलला चेष्टेने? चेष्टेने काय बोलला नीट सांग.
अहो म्हणलं ते चिंचा खात होतो, साक्षी गरोदर आहे असं आहे तसं मी बोललो. म्हणलं तिला नेऊन द्यायचं चिंचा, ते म्हणतो मी नेऊन देतो. अरे म्हणलं नको मी जाईन असं बोललो, मी चेष्टेत बोललो. माझं काही तसं विश्वास त्या पोरीचं मला माहित नाही, मला माहिती नाही त्यांची
अरे
ते सांग ना, ते सांग ना, मग पप्पा बनने वाले.
पाहुणी आहे.
ए तू का बस बस का. तुला कळत आहे का कोणाला काय सांगावा?
अरे अरे पोरी
आपण
आणि ती साक्षी गरोदर म्हणजे काय, तिचं लग्न तरी झालंय का?
नाही नाही, मला एक सांग तू.
अहो मी चेष्टेने म्हणलो, मी गंठ्याची चेष्टा करत होतो.
अरे राजा, तू चेष्टेने सुद्धा एखाद्या पुरीची बदनामी करू नको. हा, तुला कळतं का काही? एखाद्या मुली बिगर लग्नाच्या मुलीला तू डायरेक्ट म्हणतो प्रेग्नंट आहे, काय लाज वाटायला पाहिजे ना तुला? आणि बरं तू त्याला, तू तिची चेष्टा करत होता ना, बागा कधी मग तालुक्यातली जिल्ह्यातली XYZ मुलीचं नाव घ्यायचं ना, अशी साक्षीत कसं काय घेतलं तू?
मग
अहो माझ मने,
अरे नाही नाही, पण मला काय म्हणायचं, मुलीचं नाव घ्यायची गरजच काय आहे?
हा हा, बरं चेष्टा करून काय मिळालं तुला?
अशी चेष्टाच नको ना कोणाची, एखाद्या लेकरा बाळाची. हा
अहो मी सहज बोलून गेलो राव.
अरे सहज बोलतो, पण हे बघ ना किती राडा झाला आता. हे तू आम्ही जर नसतो ते भांडलंच दोन कुत्र्या वणी.
अरे काय कामल्या, हा
ते साक्षीच्या बापाला माहीत झालंय का?
माहिती म्हणजे अख्खा गावात बोबाटा झाला तिच्या नावाने. उगा त्याला याला
हॅलो राव,
बरं ए थांब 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 अरे थांब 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 रे घाबरे
ना मी शप्प सांगतो, परत जर असे उद्योग केले कामल्या
आयला खरं माझं चुकलं राव, प्रेम आहे पण माझं काय.
थांब. एक काम करायचं, एक काम करायचं, आता तिच्या बापाला आम्ही सांगतो बरं का व्यवस्थित समजून, चुकून झालेलं आहे, घंट्याकून बोबडा आला. आणि तू अरे अख्ख्या गावात भांडणं भावकीत भांडणं देऊन लागणार तू, अख्खं येतंय मायापाशी, कळत नाही काय नाही, तुला ऐकून घ्यायचं नीट काय असतं ते.
तिने जे सांगितलं तेच सांगितलं मी.
अरे तू कशाला सांगितलं लोकांना पण?
अहो नाही नाही, अहो सरपंच सरपंच आणि डेपुटी ऐका, गंठ्याची त्याच्यात खरंच काय चूक नाही, चूक माझीच आहे. गंठ्याला खरंच खरं वाटणार कारण मी तेवढं सिरियसली बोलत होतो तेवढं, पण माझं चुकलं राव. मी अशी चेष्टा नव्हती करायला पाहिजे. पोरीचं मी नाव घेतलं, मला खरंच मनी नव्हतं, पण मी बोललो प्रेम आहे त्यांच्या गल्लीतले असं असं म्हणलो, त्याला तरी काय
अरे दादा
तू कोणाला सांगितलं?
माहिती राव.
ए गाय बनिया, तिने तुला सांगितलं मग तुझ्या पुरतं ठेवायचं ना मर्यादित, गावात कडीला फिरला.
अशा गोष्टी राहतात त्यात काय
अरे काय
बाळूनी गल्लाच मारला ना, गरजेनच करीत चलत होते हो, नशीब त्यांनी दौंडी दिली नाही ती.
नाही
दिली दिली लढ पेटून आणि बसला आवाज ऐकत.
नाही नाही म्हणजे ते फक्त मी प्रेमाला सांगितलं,
हे बघ आहे,
अरे प्रेमाच्या भावकीची पोरगी होती ना तू, तुला कळतं का काही?
कोणाला सांगितलं नाही. मला काय माहित होतं?
हे बघ कमले, जरा
काय मला काय माहिती.
हो नाही राव, पण सर
शान आहे वादारशी तुम्ही जरा. आता तुम्हाला आहे ना, तुम्हाला मतदानाचं सगळं तुमचं याचं सगळं वय नेऊन गेलं आता लग्नाचं.
नाही राव, चुकलं राव, आता परत नाही असं करणार. आता कोणत्या मुलीची
परत करू पण नको कामल्या असं.
शेवट सांगतो तुला, शेवटची वॉर्निंग आता ही.
आणि तू त्याच्या बरोबर राहतो ना रे, मित्र म्हणतो त्याला तू, आणि त्यांच्याच काय भावकीची बदनामी करतो.
हो पण मी चेष्टाच्या हिशोबाने केलं दादा, मला पण नव्हतं आता हे साऱ्या गावात बाबा
हा
तू एक काम कर आता, आम्ही त्या साक्षीच्या बापाकडे जातो, तू बी आमच्या सोबत चल.
करेल.
हा आणि हा माफी माग, पाय पड ना घास आणि म्हणा माझ्या मनात तसलं काही नव्हतं, माझ्याकडून चुकून झालं.
ते माफी माग, चुकून झालं म्हणून माफी माग. हा आणि परत म्हणून आता करणार नाही. आणि जर मला सांग तुझ्या घरी जर कळालं तर कुत्र्याने आणते ना रे तुला.
हा
मल्ले मारते राव.
मग
ऐका ना,
काय मारते तुला.
हे तुम्हाला दोघाला सांगतो आता, शांत राहायचं.
माझं चुकलं राव, मी असं नाही करणार राव सरपंच. हो डेपुटी घ्या ना.
ह्या बाग काही गोष्टीला आहे ना खून आणि मारामाऱ्या करून जमत नसतं, काही गोष्टी समेटाने सोडावं लागतात. आपल्या गावातला विषय लोकांच्या चावडीवर नेऊ नका उगाच, इथले इथेच मिटून घ्या.
हा हा.
चला आता तिच्या बापाकडे जावं लागेल.
चला ती काठे पेठे फेकून दे.
डेपुटी आपल्याला एवढेच काम राहिलेत गावात.
आणि हे बघा आता आहे ना तुम्ही एकमेकावर डापरू नका आता, दे फेकून. आणि तू जरा बोपटा करायचं कमी करा तू. आणि तू ना मित्रा तू संध्याकाळी भेट मला, तुला सांगतो मग तुला आहे ना तुला मौज करतो.
ऐका ना, बाई साहेबांनी येताना चिंचा आणायला सांगितलं.
काय बघितलं चाष्टा कुठं सुचत ऐक, बघितलं चाष्टा.
अहो, चेष्टा नाही, मला येतानाच म्हणल्या त्या.
चल बाबा चिंचा आणायला सांगितलं.
हा हॅलो, म्हशी बिशी धुवून घे जरा, असते चारा बिरा टाक, शेण ओढून घे जरा ते. हा हा येतो दुपारी मी. हा चालन चालन.
राम राम चोर म्हण.
अरे चेअरमन म्हणत जा का ते सगळे लोक मला चोर म्हणच म्हणायला लागले तुझ्यामुळं.
मला नाही म्हणताय चेअरमन, म्हणून मी चोरमन म्हणतो.
मा आता म्हणला आणि मानता येत नाही. बरं कुठे गेले डेपुटी, हल्ली दिसत नाही
डेप्युटी सरपंच काही ते नाही, सरपंचाकडे गेले डेप्युटी, दोघं मिळून कुठं तरी जाणार होते.
डेपुटी. हा का, कुठं जातेत कुठं नाही जरा बघ जा, डेपुटीकडे ध्यान ठेव जरा.
मग हा
आणि लयच वाळलाय तू, डेपुटी जपत का नाही तुला?
जपत ना, देतेत ना.
काय खायला देत का नाही काही? काय नुसते भाकरीन भाजी काय
नाही ती आता हे पण दिलंय, काजू बदाम
ते जाऊ दे, मिठाई वडापाव मलई बर्फी आणतात का नाही घरी?
आणतेत ना,
आपण मला नाही वाटत तुला देतात म्हणून.
देतेत.
देते तोय एवढ्यात नसन दिली 2-3 दिवसात.
हा नाही एवढ्यात नाही दिली.
अरे काय नाही दिली ते रोज आणते श्रीखंडन ते सगळं रात्रीच खात्यात वहिनी ती.
हा का?
अरे मी परवा दिवशी त्यांच्याकडे पिशवी दिली होती माझी एक, हे दिलं नव्हतं होय, वानवळा वावरातला, आणि त्यांची पिशवीत मला पिशवी रिटर्न दिली, त्याच्यात सगळे मिठाईचे बॉक्स, मलई बर्फीचा बॉक्स, वडापावचे कागद सगळे तसेच आलेत मला मोकळे.
हा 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 मोकळे.
म्हणजे याचा अर्थ बाईसाहेबांनी त्यांनी रात्री खातेत आणि तुला तसंच भाकरी नुसत्या.
मला वाटतं रात्री आता बघावंच लागणार आहे.
हा ध्यान ठेव जरा, पिशी आली बाईसाहेबाच्या अगोदर बुलेटची पिशी घ्यायची.
हा तसंच करावं लागेल.
हा
हा मग तुमचं काय चाललंय?
लय इकडून आमचं काय निवांत आहे सध्या.
ते झाड चाफ्याचं आहे ना,
हा चापे चाललाय दिवसात झाडी ते.
त्याला एक बी फुल नाही बघा ना.
अरे खरंच राव त्याला एक बी भूल नाही, तोडाव काय?
काय आता एवढं मोठं झाड कुठं तोडता, त्याला फुल कशी येईन याच्यावर काय ते करावं लागेल.
हा खतबीत घालावं लागेल, या दिवसात नसते ना त्याला फुलं.
हा का? बरं येऊ का मग?
हा ये ये तू काय, हा जा जा जा.
काय गोठ्यातली लय कामं बाकी आहेत.
अरे कुठं चालले?
काय
निघलो होतो आता घरी.
चाललो ते ऑफिसमध्ये. काय करता?
ऑफिसमध्ये काय नाही, बसलो होतो निवांत. आता काय काम बिम नाही तर आता सध्या सगळे काम शेतातले झालेत, म्हणलं निघलो होतो घरी.
बसा बसा. आयला लोकांचे काम सुरू झाले आणि तुमचे संपले होय.
मग आता काय काम राहिले? सगळ्या गाड्यांना सांगितले, बायांना सांगितलं, बायाला सांगितले, घरचे म्हशीचे चेन पिन काढ.
सारखे मिस कॉल बाबा, फोन करीत नाही लोक, फुकट आहे म्हणून तरी बरं आहे राव.
कोण फोन करीत नाही?
मग
आयला आम्हाला तर फोन.
मिस कॉल आता तुम्हाला सांगतो, आता येत आता घंट्या भेटला.
हां हां हां
अरे माझ्या मोबाईलवर ध्यान त्याचं, मला वाटलं कुठं तरी गेम बिम खेळायच्या असत्याल.
हां हां हां.
मी कशाचा देतोय त्याच्या पुढचा, मी त्याला मोबाईलच नाही घेऊन दिला. मी लयच येडा आहे तो.
अरे पण माझा मोबाईल कुठे सरपंच?
तुमचा मोबाईल
अरे मी तेच तुमचा मोबाईल बघितले, मी माझा मोबाईल बघतोय. हो आत्ता इथं होता माझा मोबाईल.
घरी सरला असं
हा घरी नाही, मी फोनवर घंटे आला त्यावेळेस फोनवर बोलत होतो.
फोनवर बोलत होते.
हा आणि मी इथं मोबाईल ठेवला आणि मी घंटे संग बोलत, त्याने मला चाफ्याचं झाड दाखिलं आणि उठून गेला.
अरे यार बरोबर आहे राव, गंठ्याला माझा मोबाईल नाही घेता आला म्हणून गंठ्याने तुमचा मोबाईल घेतला.
अहो नाही नाही नाही, त्याच्या हातातून मोबाईल घ्यावा लागेल सरपंच.
काय नाही ते काय बारकं पोरगं आहे ते, काय गेम खेळणं देईन आणून,
अहो नाही नाही, जरी असलं तरी महत्वाचं काम असतंय मोबाईलमध्ये.
गेम खेळून देऊन टाकीन, काय करीन दुसरं.
नाही नाही नाही, मोबाईल मला पाहिजे, मला घ्यावा लागेल. त्याचा काय भरोसा आहे, कुठं टाकेन ते. महत्वाचे फोन बी नाही येते. नाही नाही, मी निघतो. अरे गांठ्या, कुठं कुठं शोधायचं तुला? त्या पारावर बघितलं सगळे, कुठं कुठं बस, नवीन जागा शोधल्या काय तू?
शांत व्हा.
शांत नाही, डोक्यात बांबू घालणार तुझ्या. मोबाईल मोबाईल नेतो काय माझा तिथून? हा सांग, पुलीची गाडीच बोली तर जाळीची धरूनच येतो तुला. 3 वर्ष जाजा लागेल, 3 वर्ष.
पोलीस बोलवा नाही तर SRP बोलवा.
हा SRP बोला आलं, लय तुझं वाढलाय गाड्याचं, म्हणजे लयच कॉन्फिडन्स आहे रे तुला.
तुमचा अख्खा मोबाईल मी चेक केलाय.
हा काय सापडायचंय तुला मोबाईल मध्ये? नंबर बिंबर फक्त.
आतापर्यंत सुजाताबाईचं आणि तुमचं चॅटिंग माहित होतं, आता सुमनबाईचं बी कळलंय, मंजुळाबाईचं आणि तुमचं चॅटिंग बी कळलंय, आणि मैना कला केंद्रामधल्या मैनाबाईचा आणि तुमचा डान्स पण बघितलाय व्हिडिओ स्वरूपात.
हा हा. अय अय गंठ्या, अरे बरं कोणाला म्हण नको आता, ते मोबाईल देऊन टाक, लय बघू नको.
तो डान्स लय भारी केला बरं का तुम्ही. तो तुमच्यासाठी तयार ठेवलेत मऊ गुलाबी गाल, मला वाटलं होत तुम्ही या.
अरे बास आता बीपी वाढीशीन माझा, कुठं म्हणू नको ते, कुठं ते गावात कुठं करू नको बाबा, तुला काय लागत ते देतो.
मला पैसे द्या नाहीतर मग हे सगळे व्हिडिओ, सगळी चॅटिंग, सरपंच, डेप्युटी आणि चोरमनबाई.
नाही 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 नाही. बास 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 बास, त्या चोरमन बाईचा विषयच काढू नको, तिकडं नको, घर संसार मोडशील माझा.
नाही नाही,
किती लागत तुला? हे 1000 रुपये आहेत. 1100 आहेत बाबा, 1100 11 घे, पण मोबाईल दे तेवढा काय, आणि म्हणू नको कोणाला.
हा अजून 5000 रुपये लागतील.
नाही आता 5000 माझ्याकडे नाही आहे, तुला ऑनलाईन टाकू का?
ऑनलाईन माझ्याकडे आहे का काही?
ऑनलाईन बी मोबाईल तुझ्याकडेच आहे, तुला लगेच ऑनलाईन टाकून देतो.
मग माझं खातच नाही बँकेत.
मग मला जाऊन आणावं लागतील.
हा घेऊन या मग.
तुझं म्हणणं ते ऐकन, पण कोणाला म्हणू नको.
अजिबात नाही म्हणत.
बर बघ बर का, आयला लय नाटकं घेऊन आलो तो गाड्या, पण तूच चांगलं झोपाटी घातली माझ्या.
हा ती तेवढं घेऊन जा फक्त, इथं ना कचरा करू.
हा हा, तेवढं मोबाईल ते पण.
हा.
तुमच्यासाठी तयार ठेव.
गडी होता साधा भोळा, त्याने हळूच फिरून डोळा, असा नजरेन कारभार केला, बाई तुम्ही काळजात मुक्काम केला.
डेपुटी, गाणं नका म्हणू राव, असं तुम्ही गाणं म्हणलं इकडे पिपी वाढतोय. टीव्हीला जरी हे गाणं बघितलं मला असं वाटतं मी दिसतो काय त्याच्या तिकडं, एवढं धस होतंय.
आता काय गाणं बंदी करता काय गावात?
नाही, पण एक 8 दिवस तुम्ही गाणंच म्हणू नका, बाकी काही विचारूच नका.
का बरं? ते आयला आमचं तोंड आहे, आम्ही काही करू, तुम्ही गाणं म्हणू नका म्हणजे.
बरं ते राहू द्या, तुमच्या त्या गाड्यानी गांठ्यानी माझा मोबाईल नेलाय राव, ढापलाय सकाळी अक्षरशः.
हा काय केलं?
तेवढा मोबाईल द्या, विनंती आहे तुम्हाला.
तुम्हाला तुमचा मोबाईल दाबता येत नाही का?
इथून पुढं मोबाईल जपायचं काय, मोबाईलच वापरणार नाही, नाही तसा कमराला बांधीन, पण तेवढा मोबाईल द्या.
आणि ही काठी कम घेऊन भेटत आहे?
आता हिंमत धोपाट्या टाकाय, पण या काठीचं कामच राहिलं नाही. धोपाट्या टाकायला आलो गांठीवर, पण आता विनंतीशिवाय काम होणार नाही, तेवढी विनंती आहे तुमच्या गाड्याकून तेवढा मोबाईल द्या.
घेतलाय का पण गाठ्याने?
100%. असं झाड दाखिलं मला, मला त्या झाडाला फुलं याय ना, तिकडे मोबाईल घेऊन काय
बरं बरं, एवढा चेअरमन वाकल्याला नव्हता बघितला मी कधी.
वाकल्या पार त्या गांठ्याच्या पाया पडायची वेळ आली, पण तेवढं करा बा तुम्ही.
बर बरं बघतो मी आहे का काय घरी, तिने मोबाईल आणला काय असला तर देतो.
हा हा बरं बरं चला करा तेवढं.
हो चालेल, त्या गाठ्या बिट्या नका घेऊन इंडियात जाऊ, गावात लोक घाबरतात.
हा हा हा. अरे आज सूर्य कुठून उगावलाय नेमकं? हे डेपुटी एवढं मावळ झालेलं कधीच बघितलं नाही. आज डायरेक्ट मोबाईल आणून देतो म्हणलं, अवघडच आहे.
ओ गंटन कुमार, गंटन शेठ, ओ गंटन शेठ, आबा
राव डेपुटी.
काय नाही झालं गावात फिरून?
हा.
घरून डबा आणला होता का आणून देऊ?
नाही, नाश्ता केलाय सकाळी.
नाश्ता केलाय ना? तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे कामं केलेत घरचे मी. सकाळी धारा काढल्या, दूध घालून आलो, शेणाचा ते बैलाचा काचा खरा घोड्याचा खरारा काढला आपला, शेण टाकलं, तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळं केलं. मी तुम्हाला बघायला आलो, तुम्हाला डबा आणून देऊ का घरी येणार आहेत हे म्हणले विचार.
नाही, येईन मी दुपारी, येईन घरी जेवायला येईन.
घरी जेवायला येतात का?
हा.
बरं चालेल. काय नाही, तुम्हाला एक ते द्या ना तेवढा मोबाईल.
मोबाईल ना देतो ना.
हा कधी?
आता आहे ना, आधी काडबा कुट्टी करा, जनावर सगळे चरायला घेऊन जा, संध्याकाळी आले की देतो मोबाईल.
हा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काम होतील. तुमच्या पुढे आहे का मी शब्दाच्या तेवढा मोबाईल द्या.
संध्याकाळी भेटून जाईल मोबाईल. 50 द्या.
द्या ना मोबाईल पण
संध्याकाळी देतो ना.
संध्याकाळी नक्की द्या का?
हा.
किती वाजता देता संध्याकाळी?
तुम्ही जनावर चारून आणले की लगेच.
बर नक्की द्या बरं का तेवढा मोबाईल.
हा.
हा या बरं का, मोबाईल घेऊन या.
हा.
तर म्हणलंय बोर झालं राव, चला चहा प्यायला.
चहा बी नको आता, जहर बिहर आहे का एखादं?
का बरं जर
काय लय टेन्शन आहे सध्या.
एवढं नका टेन्शन घेऊ राव, एकदाच यायचं आयुष्यात माणसाला, एवढा गंठ्या आला आयुष्यात एकदा.
काय करता, झालं ना काम? हा हा कळलं कळलं, लय बोट नको असे करू.
हा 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 धर. आले आले.
फळ सांभाळ तुऱ्या लाग आला तुझ्या उसात घुसन कोल्हा ग.
ए, तसं नाही ते, तुझ्या उसाला लागल कोला असं आहे ते.
काय सांगत चोर मग.
तुम्ही कवा बारीला गेलेले आहेत का सरपंच? तुम्हाला माहित नाही. गांठ्या म्हणत तसंच आहे. गांठ्या म्हणतोय ना, उसात गेला कोला तर कोला गेला, लांडगा गेला, बिबट्या गेला. हा, घर आणि गप म्हणू नको गाणी.
कारभारी दमान होऊन द्या दमान होऊन द्या दमान.
तू दमान बिमान काय नाही, तू लगेच निघ, घे धर आणि निघ तू, लगेच निघ तू.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मेहरजी.
ए,
1500 भाऊजी, 1500 भाऊजी.
अरे हजार घे, हजार घे, हजार घे, बाद झाले तेवढे, बाद झाले.
जरा सरकून बसा की नीट, तुमच्या बाजूची माझी सीट.
घे.
तसं नाही ते.
सरपंच तुम्हाला माहित नाही, तुम्ही कधी बारीला गेलेत का?
नाही.
तुम्हाला माहित नाही, मग तुम्ही गप्प जे गंठन म्हणतो त्याचे आणि बाद झाले.
तुम्हावर केली मी मर्जी बहा.
हे सगळे राहू दे, पण ती मर्जी बाहेर निघ तू, निघ, बाद झाले, कुठं म्हण नको, निघ लगेच.
आईला मी गाणं म्हणलं एवढे पैसे पडले, मी नाचलो असतो ना तुमच्या पुढं.
तुम्ही का बारीला गेलेत का? मग तुम्हाला कळत नाही काहून पैसे द्यावं लागत ते शांत राहा.
जनावरांना पाणी बिणी पाजलं का?
केलं गंठ्याचे सगळं केलं, सगळं घेतलं.
चारा दूध बिध सगळं चारायला कधी न्यायची आता?
चाराला 11 वाजता सोडतो.
हा.
तुमच्यासाठी गावरान तुपाचा शिरा साजूक तुपातील करून ठेवलेला आहे. तुम्ही जा खा आणि परत गावात होंडा जागेला या.
हो
आणि तेवढं लक्षात राहू द्या माझं.
हो, संध्याकाळी येऊ का मग?
या.
येऊ का?
मजा आली का तुझी? सरपंच एवढा बदल, विचारा विचार, एवढा बदल कस काय झाला?
हं? काय डेपुटी?
हा नाही ना.
मग तुम्हाला माहित नाही होय? हो, 3 दिवस झाले डेपुटीचा मोबाईल गंठ्याकडे आहे.
काय म्हणता?
मग.
आला तरी म्हणलं या सूर्य इकून कसा उगवला, एवढा बदल. गा- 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 गा.